गरमागरम मसालेदार आणि लज्जतदार वडापाव खायची मजा काही वेगळीच असते, नाही का? तर अशा प्रकारे तुम्ही जर घरी वडापाव केला तर एकाऐवजी 5 वडापाव खाल. तर चला मग सुरुवात करूया तो कसा करायचा. यासाठी सर्वात आधी मी इथे अर्धा किलो बटाटे घेतलेत. हे बटाटे मी कुकरला चांगले शिजवून घेतलेत. आता हे थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे. आता बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. तर यासाठी मी इथे 30 ते 35 हिरव्या तिखट मिरच्या घेतल्यात, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि अद्रक घेतले. आता ह्या सर्वांचा आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर ह्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला एक एक करून घालायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता आपण बॅटर तयार करूया. तर ह्यासाठी मी इथे 2 वाट्या बेसनाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये शेंदो नमक आणि थोडासा खायचा सोडा घातलाय. चांगलं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आता हे बॅटर करताना आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला किती कन्सिस्टन्सी ठेवायची आहे या बॅटरची. आता हे 15 मिनिटांसाठी झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपला मसाला पण रेडी आहे. आता बटाटे पण थंड झालेत, तर ह्या बटाट्याच्या सर्व साली काढून घ्यायच्यात आपल्याला. बटाट्याच्या साली काढून झाल्यानंतर ह्याला आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला स्मॅश करून घ्यायचंय. तुम्ही वाटीही वापरू शकता स्मॅश करण्यासाठी. आता आपले बटाटे तर स्मॅश करून झालेत, आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. तर ह्यासाठी एक थोडीशी कढई घ्यायची आहे छोटी, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मी इथे 1 टीस्पून मोहरी वापरली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, ती पण चांगली तडतडून द्यायची आहेत. आणि आता आपण जो मसाला तयार केला होता तो ह्यामध्ये घालायचा आहे. आता किती मसाला घालायचा हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर जास्त तिखट वडापाव हवा असेल तर तुम्ही जास्त मसालाही घालू शकता आणि कमी तिखट हवा असेल तर कमी घाला. चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यामध्ये 1 टीस्पून हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण जे बटाटे स्मॅश केलेत त्यामध्ये ही सर्व फोडणी आपल्याला घालायची आहे आणि सर्व मिक्स करायचं आहे. आता ह्यामध्ये फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याचे बटाटे वडे करून घेऊया, म्हणजे आकार देऊया ह्या पिठाला. गोल करायचे आणि वरतून फक्त थोडंसं प्रेस करायचं आहे. आपल्या सर्व बटाटे वड्यांना आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचे. तर ह्यासाठी मी इथे खोलगट कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल घातलंय. आता तेल आपल्याला जास्तच घ्यायचं आहे कारण की ते आपल्याला तळायचं आहे त्यामुळे. तर जे मी बॅटर आपण केलं होतं त्यामध्ये ते बटाटे वडे घालून आपल्याला तेलामध्ये सोडायचे एक एक करून आणि चांगले तळून घ्यायचे दोन्ही साईडने, लालसर होईपर्यंत चांगले तळायचे. वास तर आत्ताच खूप छान येतोय आणि खाताना तर खूप छान लागणार आहे. तुम्ही बघू शकता बटाटे वडे तळून झालेले आहेत. आता हे एका टिश्यू पेपरवर काढायचे आहेत, म्हणजे जास्तीचं जे तेल असेल ते निघून जाईल. आता आपल्याला एक सुकी चटणी करायची आहे, तर त्यासाठी हे जे बॅटर आपण केलं होतं ना ते आपल्याला थोडंसं तेलामध्ये सोडायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे. आणि हे जे सोडलेलं बॅटर आहे ते तळून घ्यायचे चांगलं. तुम्ही बघू शकता हे तळून झालेलं आहे. आता ह्याचीच आपल्याला चटणी करायची आहे, तर हे आपल्याला साईडला काढायचं आहे तळलेलं. तर तळून झाल्यानंतर एक मिक्सर किंवा माझ्याकडे क्रशर होता म्हणून मी क्रशर वापरलाय, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात 8 ते 9 आणि आपला जो लाल मसाला असतो तो घालायचा आहे 1 टीस्पून आणि आपल्याला ते क्रश करून घ्यायचं आहे. मिक्सर असेल तर मिक्सरला वाटून घ्या.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे क्रश करून झालेलं आहे आणि आता तो जो चुरा आहे तो ह्यामध्ये घालायचा आहे आपल्याला मिक्सरमध्ये किंवा क्रशरमध्ये आणि पुन्हा एकदा झाकण लावून क्रश करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पण नाही करायचं. आणि ही चटणी सुकी चटणी आहे ती vadapav सोबत जर खाल्ली तर खूप टेस्टी लागते. आणि अशा प्रकारे आपली ही चटणी पण तयार आहे. आणि आता आपण एक पाव घेऊन त्याला दोन्ही साईडने चटण्या लावून सुकी चटणी आणि माझ्याकडे एक ग्रीन चटणी होती, म्हणजे हिरवी चटणी, पुदिन्याची चटणी होती, ती मी याला लावली आहे. आणि अशा प्रकारे आपला vadapav तयार आहे. तर अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.